अध्याय 42. गणिकाख्यान. अगस्ती मुनी सांगतात, हे वनिते, मुनींनी श्रीकृष्णाची वाणी श्रवण केली. त्यांनी आपल्या मनी विचार केला व म्हणाले, हे देवकीनंदना, तू सर्वज्ञ आहेस. तुझ्यापुढे आम्ही काय वदावे? परंतु तुझ्याच आज्ञेने आम्ही बोलतो. करवीर क्षेत्र हे साक्षात नारायणाने निर्मिले आहे. श्री विष्णूचे हे आद्यपीठ आहे. हे सदैव कल्याण करणारे आहे. म्हणूनच यास अविमुक्त असे संबोधले जाते. येथे सदैव ब्रह्मज्योती प्रकाश आपले तेज पसरवत असतो. म्हणूनच त्यास दक्षिण काशी असे नामाभिधान प्राप्त झाले. योगीजन योगबलाने देहत्याग करतात, त्याची उत्तम फलप्राप्ती होते. पण करवीर क्षेत्री केवळ नैसर्गिक मृत्यू जरी आला तरी त्यास मोक्षप्राप्ती होते. या अवनीवरील अन्य तीर्थक्षेत्रेही पापहारक असतात, पण या क्षेत्रीच्या निवासाने पापांचा समूळ नाश होतो. गर्गमुनी पुढे म्हणाले, या संबंधीचे एक गणिकाख्यान मी तुला सांगतो, जे वक्ता आणि श्रोता दोघांच्याही पातकांचा विनाश करते. अवंती देशात महाधन नावाचा एक अतिशय श्रीमंत वाणी राहत होता. त्याच्या पदरी अनेक चाकर, अनेक पशु होते. अनेक व्यवहारातून तो धनप्राप्ती करीत असे. परंतु तो अत्यंत विषयी होता. त्याला 15 स्त्रिया होत्या, पण एकीसही संतती होऊ शकली नाही. म्हणून त्याने कामिनी नावाच्या आणखी एका सुंदर स्त्रीशी विवाह केला. तिच्यापासून त्याला पुत्रप्राप्ती झाली. पुढे पुन्हा धन मिळवण्यासाठी तो आपल्या नवीन पत्नी आणि पुत्रासह नावेत बसून परदेशी निघाला. परंतु वाटेत वादळ आले. त्याची नाव पाण्यात बुडाली. तो वाणी बुडून मरण पावला. कामिनी व तिचा पुत्र यांचीही ताटातूट झाली. ती दोघे वेगवेगळ्या बेटांवर जाऊन पोहोचली. पुढे कामिनी आपला उदरनिर्वाह चालावा म्हणून वेश्या व्यवसाय करू लागली. तिने स्वतःचे नाव बदलून गणिका असे ठेवले. तिचा पुत्र, ज्याचे नाव सुसंपद होते, त्याला एका धनाढ्य माणसाने वाढवले. मोठा झाल्यावर तो व्यापार करण्यासाठी परदेशी निघाला. परंतु वाटेत त्याला चोरांनी लुटले. आश्रय घेण्यासाठी तो नेमका गणिकेकडे, म्हणजे जिला त्याने ओळखले नाही ती माता, तिच्याकडे गेला. गणिका त्याच्यावर लुब्ध झाली. म्हणजेच तिनेही त्याला ओळखले नाही. तोही तिच्यावर लुब्ध झाला. एक दिवस बोलता बोलता तिने विचारले, तुझे जन्मस्थान कोण? तुझे माता पिता कोण? तू श्रीमंत दिसतोस. तू एकटाच का आहेस? श्रीकृष्णा त्या गणिकेच्या प्रश्नांना सुसंपद उत्तर देऊ लागला.